आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत निकष डावलल्याने शिक्षक ठरले अतिरिक्त. शिक्षक संघटनेने व्यक्त केली नाराजी. अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करणे होते आवश्यक. 21 जुलै 2025. दुसरे अपडेटसुद्धा आपण पाहणार आहोत. शाळेतील यु डायस प्लस आणि सरळ संच मान्यता प्रणाली एकत्रित होणार का? ही दुसरी अपडेट आहे. जिल्हा परिषदेच्या शाळातील प्राथमिक शिक्षकांच्या बदली प्रक्रियेत संच मान्यतेचे निकष डावलले जात आहेत. सोलापूर जिल्ह्यातील शुक्रवारी संवर्ग 1 मधील एकूण 654 शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये काही शाळांमध्ये मंजूर पदापेक्षा अधिक शिक्षक नियुक्त केल्याचे समोर आले आहे. यामुळे कार्यरत शिक्षकच अतिरिक्त ठरल्याची वेळ आली असून याबाबतही शिक्षकासह संघटनांनी नाराजी व्यक्त केली आहे. वर्ष 2024-25च्या संच मान्यता आधारावर अनेक शिक्षक अतिरिक्त ठरले होते. या बदल्यामध्ये अतिरिक्त शिक्षकांचा विचार न करता बदली प्रक्रियेत राबवण्यात आली. तसेच बदल्यापूर्वी शाळांमधील अतिरिक्त ऑनलाईन बदली प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह. काही शाळांमध्ये आधीच मंजूर पदापेक्षा अधिक शिक्षक कार्यरत असताना या ठिकाणी नावाने शिक्षक पाठवण्यात आले. त्यामुळे अशा शाळांमध्ये शिक्षक संख्येत वाढ झाली आहे. उदाहरणार्थ, एका शाळेत मंजूर पदे 9 असून आधीच 12 शिक्षक कार्यरत आहेत, तरी देखील त्या शाळेला नवीन शिक्षक देण्यात आले. त्यामुळे ऑनलाईन बदली प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. न्यायालयात जाण्याची तयारी. दिनांक 31 मे पूर्वी शिक्षकांच्या बदल्या करण्याचे धोरण असताना ही प्रक्रिया राबवण्यात येत असल्याने काही शिक्षक संघटना न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहे. सन 2024-25ची संच मान्यता न्यायप्रविष्ट असल्याने शासनाने सन 2023-27ची मंजूर संच मान्यता वापरून 30 जूनपूर्वी बदल्या करणे अपेक्षित होते. शासनाने बदलीचे सुधारित वेळापत्रक जाहीर न करता बदल्याची प्रक्रिया सुरू करण्याचे प्रयोजन केले नसल्याचे अनेक शिक्षकांचे मत आहे. शिक्षकांचे समायोजन करणे आवश्यक असतानाही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. बदल्याचे काम खाजगी सॉफ्टवेअर कंपनी विन्सिस यांच्याकडे देण्यात आले होते. या कंपनीने ज्या शाळांमध्ये मंजूर संच मान्यतेपेक्षा अधिक शिक्षक आहेत त्या शाळांमध्ये नव्याने शिक्षक पाठवले जाणार आहेत असे स्पष्ट सांगितले होते. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांच्या बदल्यांचे नियोजन चुकीच्या पद्धतीने झाल्यामुळे अनेक शिक्षकांना समायोजनाच्या फेऱ्यात अडकावे लागणार आहे. सध्या हे फक्त संवर्ग 1 मधील बदल्या पार पडल्या असून संवर्ग 2, 3 आणि 4 मधील बदल्या बाकी आहेत. जर अशी प्रक्रिया पुढे सुरू राहिली तर शिक्षक बदल्यांची यंत्रणा कोलमडण्याची शक्यता आहे. विनाकारण शिक्षकावर अतिरिक्त होण्यासारखा अन्याय शिक्षक सहकार संघटना सहन करणार नाही. निलेश देशमुख, राज्य सरचिटणीस, शिक्षक सहकार. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी देखील शिक्षक पाठवण्यात आल्याने ही बदली प्रक्रियेविषयी शिक्षक संघटनांमध्ये नाराजी सूर उमटत आहे.
शाळेतील यु डायस प्लस आणि सरळ संच मान्यता प्रणाली एकत्रित होणार का? मुख्याध्यापक संघ म्हणतो संच मान्यता प्रणाली होणार अद्याप, पण उपसंचालक म्हणतात की नाही. एकीकडे राज्यातील सर्व शाळांमध्ये यु डायस प्लस प्रणालीतील आधार व्हॅलिडेशन आणि विद्यार्थ्यांच्या संख्येच्या आधारे सरळ प्रणालीतील संच मान्यता पोर्टल अद्ययावत करून त्यांच्यावरूनच संच मान्यता देण्यात येणार असल्याचा विचार शासन स्तरावर सुरू असल्याचे पुणे शहर मुख्याध्यापक संघाच्या वतीने सांगण्यात आले. मात्र दुसरीकडे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपतराव मोरे यांना याबाबत विचारले असता या दोन्ही प्रणालीचे काम वेगवेगळे असून अद्याप असा कोणताही विचार नसल्याचे सांगत या माहितीला कोणताही दुजोरा दिला नाही. शाळेतील यु डायस प्लस आणि सरळ संच मान्यता प्रणाली एकत्रित करण्याच्या उद्देशाने सरळ प्रणालीतील विद्यार्थ्यांचे प्रमोशन टॅब अद्याप ॲक्टिव्ह न केल्याचे आरोप मुख्याध्यापक संघाने शिक्षण विभागावर केला आहे. या दोन्ही प्रणाली एकत्र आल्यानंतर एखादा विद्यार्थ्याची माहिती दोन्ही प्रणालीमध्ये भरावी लागणारी डुप्लिकेट प्रक्रिया थांबणार आहे. सरळ प्रणाली आणि यु डायस प्लस या दोन्ही ठिकाणी माहिती भरताना लागणारा वेळ व त्रास टाळणार आहे. विशेषतः अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित आणि सेल्फ फायनान्स शाळांमधील ही प्रक्रिया निर्णायक ठरणार आहे. शाळांनी यु डायस प्लस प्रणालीतील विद्यार्थ्यांची प्रमोशन नोंद आणि आधार पडताळणी काळजीपूर्वक करणे अत्यंत गरजेचे ठरणार आहे, कारण याच आधारावर संच मान्यता निश्चित केली जाणार आहे. या बदलाचे शालेय स्तरावर स्वागत होण्याची शक्यता आहे. हा निर्णय प्रत्यक्षात आल्यास महाराष्ट्रातील शैक्षणिक क्षेत्रात एक मोठा सकारात्मक बदल घडेल आणि डिजिटल शिक्षण प्रणालीत एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण होईल, अशी अपेक्षा सर्व शैक्षणिक प्रशासकीय घटकाकडून व्यक्त होत आहे. काय बदल होईल? शिक्षक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांचा वेळ वाचणार. दुहेरी माहिती भरण्याची गरज नाही. आधार व्हॅलिडेशन माहिती अधिक अचूक आणि पारदर्शक राहील. विद्यार्थ्यांची माहिती एकाच पोर्टलवरून दुसऱ्या प्रक्रियावरून संच मान्यता मिळणार. शाळांमध्ये डिजिटल एकसंघता निर्माण होणार. यु डायस प्लस आणि सरळ संच मान्यता प्रणाली या दोन्ही स्वतंत्र प्रणाली आहेत. त्यांचे कामही वेगवेगळे आहेत. त्यामुळे सध्या तरी या प्रणाली एकत्रित करण्याचा कोणताही विचार नाही. डॉक्टर गणपतराव मोरे, शिक्षण उपसंचालक.